शाहीर पठ्ठे बापूराव यांच्या जयंतीनिमित्त सांगलीमध्ये कार्यक्रम साजरा. महाराष्ट्र शासन प्रस्तुत सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित शाहीर पठ्ठे बापूराव यांच्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम सांगली येथील विष्णुदास भावे नाट्य विद्या मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर संपतराव पार्लेकर, निवेदक कृष्णांत पाटोळे, संयोजक भोपाळी ते भैरवी आणि शाहीर देवानंद माळी परिवार, तसेच सादरकर्ते लता लंका जयसिंग पाचेगावकर तमाशा मंडळ, तसेच सहभागी कलावंत गणा कासेगावकर, बजरंग माडगुळकर, रामहरी घाट, मुबारक बोरगावकर इत्यादी होते. सौ जान्हवी जानकर, अधीक्षक सांस्कृतिक कार्य संचालनालय विभाग कार्यालय पुणे यांनी हा शासनाचा सांस्कृतिक कार्य विभागाअंतर्गत असणाऱ्या कार्यसंचालनालयकडून लोप पावत चाललेल्या लोककलेचा काम केले जाते. याचाच भाग म्हणून रविवारी दिनांक 24 रोजी सांगलीमध्ये शाहीर पठ्ठे बापूराव जयंतीनिमित्त गण गवळण लावण्या याचे महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. तसेच संपूर्ण महाराष्ट्रभर सांस्कृतिक कार्य संचालनालय महोत्सव दशावतार आयोग कलांचं जतन करण्याचे कामही येथे केले जाते. तसेच सांस्कृतिक कार्य संचालनाकडून कलाकार मानधन योजनाही राबवली जात आहे. यामध्ये जे कलावंत आहेत त्यांच्या उदरनिर्वाहासाठी वयाच्या शेवटी त्यांना हातभार लागावा म्हणून दरमहा 5,000 रुपये देण्यात येते. या कार्यक्रमावेळी शाहीर देवानंद माळी, संपत कदम, लोककलावंत सुभाष तपासे, संजय पाटील, आकाशवाणी अधिकारी पंढरीनाथ शेवाळे, जान्हवी जानकर, अधीक्षक सांस्कृतिक कार्यालय पुणे आदीसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
वांग म्हणजे?
अगं का ग म्हणायचं ते वांग झालं ग? काय झालं, काय बोलवलं गेलं?
बाजारला जायचंय.
बरोबर आहे, आज वार गुरुवार, आज बाजारचा दिवस, सगळ्या मुलींची तयारी झालेली आहे.
झाली.
नखरा जास्त केलेला दिसतो, पण जास्त नखरा करू नका, गिरायकाच्या चक्रा वाढतात ग, त्याशिवाय माल खपणार नाही.
मग तिकडे कसा होणार? का बरं? असं? मग नाही का तर मग झाली.
सगळ्यांची तयारी झालेली आहे, प्रत्येकीने माठ धुतले, माठ धुतले का?
माठ धुतले, भरले, झाली.
माठ भरले, सगळ्यांची तयारी झालेली आहे. त्याची जुनी म्हणाय, मेळा का सुना तर खूप नाही जुना. पोरामध्ये पाहिजे म्हातारा आणि पोरीमध्ये पाहिजे म्हातारी. मावशीला मी लगेच हाक मारून घेते, ए मावशे मावशे मावशे.
मावशी, आज लय बाई नकरा केला
काय झालं? अगं नखरा म्हणजे माझा नवरा हौशी आहे ना, हौस पुरवतो, इच्छा पुरी करतो, मागत ते देतो.
म्हणजे लाडका आहे.
शिवाय नवरा आहे, नवरा आहे पण दोन पायानं पांगळा आहे.
हो. का
तेवढ्या पुरतं देते दचकाने बाहेर लय लय कडक भांडणाला, घरात काय शिकू देत नाही अजिबात.
कशाला? भांडणाला? हा हा हा.
मग त्याला.
मी जान्हवी जानकर, अधीक्षक सांस्कृतिक कार्य संचालनालय. सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडून लोप पावत चाललेल्या लोककलांचं जतन करण्याचं काम केलं जातं. त्याचाच भाग म्हणून आज सांगली जिल्ह्यामध्ये शाहीर पठ्ठे बाबुराव यांच्या जयंतीनिमित्त गण गवळणी तमाशा लावणी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच पूर्ण महाराष्ट्रभर सांस्कृतिक कार्य संचालनालय कव्वाली महोत्सव, दशावतार आणि आदिवासी लोककलांचंही जतन करण्याचं काम करतं. तसेच सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडून कलाकार मानधन योजना ही योजना जे कलावंत आहेत त्यांच्या उदरनिर्वाहासाठी त्यांना वयाच्या सरते शेवटी हातभार लागावा म्हणून दरमहा 5,000 रुपये देण्याचं जाहीर, दरमहा 5,000 रुपये देतं.